आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. वृद्ध आंदोलकांनी रस्त्यावर टाळ मृदुंगाच्या गजरात सुरू केले भजन. राज्य सरकारने दिलेले वेगळे आरक्षण मराठा समाजाला मान्य नाही. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण हवे असून सगळे सोयरे केलेल्या अधिसूचनेच्या अंमलबजावणी करून तेच कायद्यात रूपांतर करावे व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे या मागणीसाठी मराठा समाजाने रविवारी दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी वैजापूर गंगापूर रोडवरील जांबरगाव येथील समृद्धी महामार्गाखाली रस्ता रोको आंदोलन सकाळी दहा ते एक दरम्यान केले. यावेळी चक्क वृद्ध आंदोलकांनी टाळ मृदुंगाच्या गगनामध्ये रस्त्यावर भजन म्हणत आंदोलन सुरू केले. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनामध्ये कुठल्याही अनुसूचित घटना घडू नये म्हणून पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.